आमचं संस्कार दाखवते आमचा मला वाटतं उथळपणा त्या ठिकाणी उभं पडतय आम्ही बोलणार नाही फक्त त्यांना एवढंच म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का बायलर कुंबडीचं अंड माहिती आहे का नाही तुम्हाला त्याला बाप असतंय बॉयलर कोंबडीच्या अंड्याला कुठं तुमचा दर्शा वासरू <laughs> आता ज्याची मानसिकता बॉयलर कोंबडीच्या आंट्यासारख्या दर्शागाईच्या वासरासारख्या त्या बिचाऱ्याला बापाची किंमत मी कशाला सांगून कशाला नाव येऊन <laughs> माझ्या मला माहित आहे मला वाटतं एवढं बाद झालं आणि त्या केरणा कारखान्याबद्दल सारखं उठलं की भंगार भंगार मग तुझी कशाला पुतळ घ्यायला ती जर भंगार होत तुम्ही पैसे घालून भंगार घेता का कोण घेतय होताय का कोण त्यांना मला थोडं सांगायचंय तेरना कारखाना दोन हजार सात ला माझ्या ताब्यात आला चारशे सत्तावीस कोटीच कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला ओमराजेनं चलिवला आणि चारशे सत्तावीस पैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली लेज <प्राथ> लेजरला आहे बघा लेजरला आहे बघा आणि तिथं जर सगळं बांगार होत तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात एकनाथ भाई शिंदेनी बोलवलं अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कोणाला द्यायचा हा देवा मग इतकं मुख्यमंत्री कस्तूर कशासाठी घालतो पंधरासाठी घालतो का अरे ती सोन आहे तुम्हाला माहित होतं सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होतं जर काही नव्हतं तर मग चालू कुठून काढलं मी नी कुठून केलं तीन लाख आबा पडलं का आबा पडलं आणि एवढी टिस्तरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी आहे म्हणूनच करायला ना बरं अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करते हमेशा कशाचा विषय वाचतो कशाला नावं ठेवता हो। पुढची गोष्ट थांबा ते आता चार तारखेचं मतमोजणी झाल्यावर पुन्हा कसं झोपायचं ते कळतंय तुम्ही नाकाळजी करते ती बराबर लोक झोपली होती पुढचं ही एक भाग झाला दुसरा त्याने आरोप केला की उस्मानाबाद डीसीसी बँकेचा साहेब वासी पवनराजे निंबाळकर साहेब जेव्हा हयात होते त्याच वेळेस तिने हायकोर्टात याचिका दाखल केली ती आता उघड उघड करीत आहे मामा उस्मानाबाद डीसीसी ना पैसे नागपूर डीसीसी बँकेत ठेव ठेवले ऐका नीट ऐका प्रकरण काय ते मी तुम्ही जर माझ्याकडे ठेव ठेवले बँकेत तर ती पैसे कुठं गुंतवायचे हे तुमचा अधिकार आहे का माझा तुम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेनं पैसे आमच्याकडे बँकेकडे आल्यावर कुठं ठेवायचे हे अधिकार कोणाचा आहे तुमचं ना आमचं नातं काय फक्त व्याजाचं बरोबर आहे तसं उस्मानाबाद डीसीसी बँकेनं नागपूर डीसीसी बँकेत काय ठेवली ठेव ठेवली मग त्या ठेवीच पाण्यात टाकून द्यायची उडून टाकायची का कुठं सेविंग करायची जिथं कुठं गुंतवायचा अधिकार कुणाचा बँकेचा ठेवीदाराचा नसतो आता तुम्ही बँकेत पैसे ठेवल्यावर बँक कुठे गुंतवायची तुम्ही ठेवतो का कोण ठरवते आणि ह्याच्याच आधारे राजे साहेबांनी प्रकरण दाखल केलं की के बाबा आम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेनं कुठं कुठवायचे कुणी नागपूरनं ना। आम आम ते आमचा संबंध त्याच्यामुळे आमचे पैसे ठेवलेले आम्हाला द्या अशी याचिका दाखल झाल्याच्या नंतर औरंगाबाद हायकोर्टानं त्याच्यात निकाल दिला की उस्मानाबाद बँकेचा एक रुपयाही ह्याच्यात बुडालेला नाही ते पैसे उस्मानाबाद बँकेचे बुडाले नसून ते पैसे नागपूर बँकेचे बुडालेत ह्याच्यात उस्मानाबाद डीसीसी बँकेचा एक रुपयाही बुडवलेला नाही आता ही प्रकरण झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना का नाव ठेवायला तुम्ही का बोलायला माझे वडील हयात असते जर खरंच माझे वडील वाईट असते वाईट बांगले असते तर पद्मशे पाटलाला सुपारी देऊन त्यांचा खून का करावा लागला असता वाईट जर असते तर का करावं लागला असता अरे त्या पद्मसिंब पाटलाच्या दोन हजार चारच्या निवडणुकीत तुम्हाला मी सांगतो पहिली निवडणूक होती आपली मशिनीवरची आणि त्या निवडणुकीमध्ये पवन पवनराजे साहेब अपक्ष निवडणूक लढत होते अपक्ष आणि ह्या हिजड्याच्या विचार अवलादिनी नालायक लोकांनी ना नाही नाही नीच लोकांनी ज्या दिवशी मतदान आहे मतदाना दिवशी काय बातमी छापून आणली दैनिक अग्रजन प्रवासला पवन राजे निंबाळकरांचा पद्मसिंह पाटलाला म्हणजे मताची भीक कुणाच्या नावावर मागितली कुणाच्या आणि राजेसाहेबाच्या नावावर मागितलेल्या मताच्या भीकेवर राजेसाहेब अपक्ष असताना पद्मसिंह पाटील फक्त चारशे चौऱ्याऐंशी मतानं काय झालं त्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की आता आपलं राजकारण चलू शकत आणि म्हणून कृत्य झालंय आणि मी सुद्धा का आलो राजकारणात पद्मसिंह पाटलाला वाटायचं की आता पवनराजे संपवलं की आपल्याला विरोधक राजे साहेबाचा खून करण्यामाग हत्या करण्यामागं एवढाच उद्देश होता की राजकारणातला विरोधक आता मी पवनराजेचं पोरग म्हणून माझं काय कर्तव्य होतं की ज्या कारणामुळं आपल्या वडिलाचा खून झाला ते कारण विरोधी लोकांचं साध्य दे होऊ द्यायचं नाही बरोबर आहे म्हणून ओमराजे राजकारणात आला का आला शपथ घेतली की एक पवनराजे जरी डॉक्टर पाटील तू संपविला असशील तर त्याच ताप्तीचा दुसरा पवनराजे तुझ्या पुरोगाकडे येईल आणि केला केला ओमराजेनं ताप्तीने केला घाबरला नाही ओमराजे काहीच नव्हता ओमराजेची ग्रामपंचायत सुद्धा नव्हती सदस्य सुद्धा नव्हता तिथून येतपर्यंत आलोय बांधवानो क्रामन्य